छावासाठी जरांगे पाटलांनी केली ही मागणी. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. गेल्या आठवड्यात सर्वत्र प्रदर्शित झालेला विकी कौशलचा मुख्य भूमिका असलेला छावा सिनेमा हा सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित या चित्रपटाचे दिग्दर्शन लक्ष्मण उतेकर यांनी केलं असून यामध्ये विकी कौशल याच्या व्यतिरिक्त रश्मिका मंदाना, अक्षय खन्ना, आशुतोष राणा यांच्या प्रमुख भूमिका आहेत. या सिनेमासाठी विकी कौशलने प्रचंड मेहनत घेतली. तलवारबाजी, घोडेस्वारी, अथक परिश्रम करत त्याने चित्रपटासाठी तयारी केली. या चित्रपटाला उदंड प्रतिसाद मिळत असून अवघ्या 5 दिवसात या चित्रपटाने भरपूर गल्ला जमवला आहे. जवळपास 130 कोटी रुपयांमध्ये तयार झालेला छावा सिनेमाने देशात 165 कोटींची कमाई केली आहे. याच दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे छावासाठी मैदानात उतरले आहेत. छावा हा चित्रपट टॅक्स फ्री करावा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती असून धाराशिव जिल्ह्यात शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. धाराशिवमधील कळंब येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करत भगवा ध्वज फडकवत शिवजयंती उत्सवाची जरांगे पाटील यांनी सुरुवात केली. याचवेळी त्यांनी छावा चित्रपट टॅक्स फ्री करावा अशी मागणी केली आहे. तसेच राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या वक्तव्याचाही त्यांनी समाचार घेतला. राहुल सोलापूरकर यांनी जे वादग्रस्त वक्तव्य केलं त्यानंतर सरकारच्या आदेशानंतरच सोलापूरकर यांच्यावर कारवाई करण्यात आली नाही असा आरोप जरांगे पाटील यांनी केला. तसेच द्वेषाने भरलेली टोळी असल्याचीही टीका जरांगे पाटील यांनी केली आहे. अशाच वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.